आपण ऐकलंय की प्रेमात लोक वेडे होतात, घरदार सोडतात, कधी कधी जगही सोडतात, पण मृतदेहाशी विवाह हा विचारही करू शकत नाही ना. पण नांदेडमध्ये जे घडलंय ते कल्पनेच्या वास्तव्याच्या पलीकडचं आहे. सक्षम आणि आंचल प्रेमात हरवलेली दोन हृदय, पण समाजाच्या जात, अहंकार आणि प्रतिष्ठेच्या भिंतीने हे प्रेम चिरडलं आणि सक्षमचा खून झाला आणि त्यानंतर आंचलने त्याच्या मृतदेहासोबत विवाह केला. मग मंडळी, प्रश्न असा पडतो की नेमकं असं काय घडलं होतं की सक्षमचा खून करण्यात आला? सक्षमची हत्या कोणी केली आणि आंचलने मृतदेहाशी विवाह करण्याचा निर्णय का घेतला? या धक्कादायक प्रकरणामागील सत्य आपण आज सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहतायत maharashtra jagran. मंडळी, काय आहे नेमकं प्रकरण तर सांगते. सक्षम आणि आंचल यांचं एकमेकांवर प्रेम होतं. दोघंही एकमेकांवर जीवापाड प्रेम करायचे, पण समाजातल्या जात नावाच्या भिंतीने त्यांचं नातं सुरुवातीपासूनच थांबवून ठेवलं होतं. आंचलने कट खाली घेशील बाळा, वर चाललं गेलं. आंचलचे वडील आणि भाऊ या नात्याच्या कट्टर विरोधात होते. जात वेगळी आहे, लोक काय म्हणतील या विचारांनी ते आंधळे झाले होते. सक्षमला त्यांनी आधीच धमक्या दिल्या होत्या की आमच्या मुलीपासून दूर राहा, नाहीतर परिणाम चांगले होणार नाही. सक्षम आणि आंचलचं प्रेम तरीही सुरूच होतं. मग अखेर 27-28 नोव्हेंबरच्या सुमारास या कथेला भयानक वळण मिळालं. संध्याकाळी 5:20 वाजता सक्षमला बोलवण्यात आलं. बोलायचं आहे ये असं सांगण्यात आलं. तो गेला, पण त्याला माहितीच नव्हतं की हा त्याच्या आयुष्यातला शेवटचा क्षण असणार आहे. तिथे पोहोचताच आंचलचे वडील गजानन मामिडवार, भाऊ साहिल आणि अजून 3 जणांनी सक्षमवर हल्ला केला. 3 गोळ्या झाडल्या आणि मग फरशी घालून त्याला ठार मारलं. इतकी क्रूरता कल्पनाही केली तरी अंगावर काटे येतील. सक्षमचा मृतदेह घरी आणल्यानंतर गावभर गल्लीबोळात लोक रडत होते, पण सगळ्यांपुढे एक दृश्य असं घडलं जे कोणीही कधी पाहिलं नव्हतं. पण इथे एक गोष्ट धक्कादायक घडली. सक्षमचा मृतदेह जेव्हा घरी आला तेव्हा आंचल तिथे थेट पोहोचली. मुलगी घरच्यांना न जुमानता सक्षमच्या मृतदेहापुढे कोसळली. नुसती रडली नाही तर त्याच्यासमोर लग्नाचे काही विधी देखील केले. तिने कपाळावर सक्षमच्या नावाचं कुंकू भरलं, हळद कुंकू लावलं आणि सगळ्यांसमोर ओरडत म्हणाली की सक्षम मरूनही जिंकला. माझ्या वडिलांनी आणि भावाने त्याला मारलं, पण प्रेम हरलं नाही. तिचा हा आक्रोश पाहून तिथे उपस्थित लोकांनाही रडू कोसळलं. नंतर आंचलने पोलिसांना पुढे सांगितलं की प्रेम संबंधाला विरोध असल्याने माझ्या भावाने आणि माझ्या वडिलांनी माझ्या प्रियकराला मारलं, पण ते हरले आणि माझा प्रियकर मरून पण जिंकला. हे बोलताना तिला अश्रू अनावर झाले होते. वाक्य संपताच तिने हंबरडाही फोडला. तिने सक्षमची हत्या करण्यासाठी आपले वडील आणि भावाला फाशीची शिक्षा व्हावी अशी आता मागणी केली आहे. पोलिसांनी आंचलचे वडील गजानन मामिडवार यांच्यासह 5 जणांना अटक केली आहे. जयश्री मदनसिंग ठाकूर, गजानन बाजीराव मामिडवार, साहिल ठाकूर, सोमेश लंके, वेदांत अशी आरोपींची नावे आहेत. पोलीस पुढील तपास करत आहे. पण नांदेडमध्ये घडलेली ही घटना एवढी धक्कादायक आहे की ऐकून अंगावर काटा येतो. जात, मान, प्रतिष्ठा आणि हट्ट यांच्या नादात अखेर 2 तरुण जीवांनी दुनिया जात, मान, प्रतिष्ठा आणि हट्ट याच्या नादात अखेर दोन तरुण जीवांची दुनिया उद्ध्वस्त झाली आहे. मंडळी, ही घटना प्रेमकथेची नाही तर जातीच्या नावाखाली, प्रतिष्ठेच्या नावाखाली झालेल्या रक्तपाताची आहे. मन सुन्न करणारी आहे, डोळ्यातून पाणी आणणारी आहे. या संपूर्ण घटनेत एक गोष्ट मात्र स्पष्ट दिसते, प्रेम गुन्हा नसतो, पण त्याला मारणारी माणसं समाजाला धोकादायक ठरू शकतात. सक्षमचा जीव गेला, आंचलचं आयुष्य उद्ध्वस्त झालं आणि दोन घरं कायमची काळोख्यात बुडाली. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर Maharashtra Jagranला फॉलो आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.